नमस्कार, मी अतुल शिरवाडकर. वैज्ञानिक भगवद्गीतेचा प्रवास आता गीतेतील 16व्या अध्यायापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. यापूर्वी 26व्या भागामध्ये म्हणजे अध्याय 15 पुरुषोत्तम योग या अध्यायामध्ये आपण पाहिलेलं आहे की भगवान श्रीकृष्ण एका सुंदर उदाहरणाद्वारा सांगत आहेत की जर आपण अज्ञानाच्या कर्मकांडांच्या आहारी गेलो तर कधीही खऱ्या ब्रह्मतत्वाला ओळखू शकणार नाही. त्यासाठी आपला प्रवास उलट्या दिशेने व्हायला पाहिजे आणि त्यासाठी कर्मकांडाची जी पानं आहेत, राग, द्वेष, मत्सर, लोभाच्या फांद्या आपण कापून टाकल्या पाहिजेत. अर्थात आपण आपल्या सर्व भावनांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता या फांद्या कापण्यासाठी कोणतं तीक्ष्ण हत्यार आपण वापरणार? तर श्रीकृष्ण सांगत आहेत की तीक्ष्ण हत्यार म्हणजे अनासक्ती, निस्वार्थीपणा, निष्काम कर्म, म्हणजे कोणत्याही स्वार्थाशिवाय केलेलं कर्म. आता आपण पाहूया अध्याय 16, याचं नाव आहे देवासुर संपद विभाग योग. म्हणजेच दैवी आणि आसुरी स्वभाव काय असतात माणसांमधले, त्याबद्दल आपण या अध्यायामध्ये डिस्कशन करणार आहोत. भगवद्गीतेतील सर्व अध्यायांना जर आपण अभ्यासले तर लक्षात येईल की हे प्रत्येक अध्याय यांची जी मांडणी आहे ती अतिशय व्यवस्थित, योजनापूर्वक, एका पाठोपाठ एक केलेली आहे. भगवद्गीतेचा प्रवास हा प्रचंड मोठ्या म्हणजे ज्याला आपण मॅक्रो म्हणतो, मॅक्रो ब्रह्मांडापासून अतिशय सूक्ष्म म्हणजे मायक्रो सूक्ष्म आत्म्यापर्यंत झालेला आहे. 7 ते 12 अध्याय आपण ब्रह्मांडाच्या उत्पत्ती संदर्भात पाहिलं, परंतु पुढचे जे 13 ते 18 अध्याय हे मनुष्याचं शरीर, आपला आत्मा आणि मनुष्याचा स्वभाव याच्यावरती केंद्रित करतात. अध्याय 15 आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगतोय की मनुष्य शरीर हे एक सूक्ष्म ब्रह्मांड आहे. शरीरातील प्रत्येक अवयव स्वतंत्रपणे काम करतं, पण तरीही एका संघाप्रमाणे म्हणजे टीमप्रमाणे ते कार्य करत असतात. त्याच्यावरती आत्म्याचं नियंत्रण असतं. रोज आपण जे अन्न ग्रहण करतो ते रोज शरीरातील प्रत्येक पेशी म्हणजे सेल त्यापर्यंत जाऊन जिवंत सजीव बनतं. आत्म्याचं क्षेत्र आपलं शरीर आहे, आत्माच या क्षेत्राचा क्षेत्रज्ञ आहे. अशा प्रकारे आपण ब्रह्मांडीपासून पिंडीपर्यंतचा प्रवास केलेला आहे.
अध्याय 9 याच्यामध्ये ना एक श्लोक आहे, दोन श्लोक आहेत ॲक्च्युली, 11 आणि 12. या श्लोकांमध्ये भगवान श्रीकृष्ण असं सांगतात, अवजानंती मां मूढाः मानुषीं तनुम आश्रितं परं भावम अजानंतो मम भूत महेश्वरम मोघ आशाः मोघ कर्माणो मोघ ज्ञानाविचेतसः राक्षसीम आसुरी चैव प्रकृतीम मोहिनी श्रितः. अर्थात मीच परमेश्वर आहे आणि मनुष्य देह धारण केलेला आहे, परंतु माझं स्वरूप अनेक मूर्ख लोक जाणत नाही, ते माझे विचार मानत नाही, त्यांची सर्व कर्मे, आशा, ज्ञान फुकट जातं, निष्फळ होतं, कुणाच्याही उपयोगी येत नाही. कारण असे लोक राक्षसी वृत्तीचे आणि नास्तिक असतात. 16व्या अध्यायात श्रीकृष्ण आपल्याला दैवी स्वभावगुण असलेले आणि राक्षसी वाईट प्रभावगुण असलेल्या लोकांमधला फरक समजावून सांगतात. श्लोक क्रमांक 1, 2 आणि 3 इथे श्रीकृष्ण सांगतात की दैवी स्वभाव असलेले लोक निर्भय असतात, शुद्ध अंतःकरण असतं, त्यांच्यामध्ये छल कपट नसतं, आध्यात्मिक ज्ञान आणि योगाचं आचरण ते करतात, ते दान करतात, स्वतःवर पूर्ण संयम असतो, यज्ञ आणि वेदांचं अध्ययन म्हणजे आजच्या काळानुसार ते शिक्षित असतात, त्यांनी शिक्षण घेतलेलं असतं चांगल्या रीतीने, ते कष्ट करतात, त्यांच्या भाषेत सरळपणा असतो, नम्रपणा असतो, ते अहिंसेवर विश्वास ठेवतात, स्वार्थासाठी कुणाही प्राणीमात्रांना न मारणं, नेहमी सत्य बोलणं, सर्व जीवांच्या प्रती दयाभाव असणं, लोभ न करणं, विनयशीलता, मनात एक आणि चेहऱ्यावर दुसरे असे भाव न ठेवणं, चंचल स्वभाव नसणं, अहंकार नसणं, हे सर्व स्वभाव गुणी आणि दैवी लोकांमध्ये असतात. श्लोक क्रमांक 4, 6 आणि 7. या उलट जे राक्षसी वृत्तीचे, राक्षसी गुणांचे लोक असतात ते कसे असतात, तर भगवान श्रीकृष्ण त्यांचं पूर्ण उदाहरण इथे देत आहेत, त्यांच्या गुणांचं पूर्ण एक लिस्ट देत आहेत की असे लोक काय असतात, गर्विष्ठ असतात, अहंकारी असतात, अज्ञानी अशिक्षित असतात, स्वतःबद्दल पैशाने किंवा खोट्या वर्णव्यवस्थेमुळे स्वतःला दुसऱ्यांपेक्षा श्रेष्ठ समजतात. यामुळे असे लोक गर्विष्ठ आणि उर्मट बनतात.
ते आसुरी वृत्तीच्या प्रवृत्तीच्या लोकांमध्ये सतत त्यांच्यामध्ये चंचलता असते. त्यांना सत्कर्म आणि अधर्म यातला फरकच कळत नाही. त्यांच्यात सदाचारच नसतो. ते खोटं बोलतात. त्यांच्यात सुचिरभूता म्हणजे शरीराची आणि मनाची त्याच्यामध्ये बिलकुल नसते. असे लोक शरीर स्वच्छतेकडे, व्यायामाकडे ते लक्ष देत नाही. त्यांच्या बोलण्यात मनामध्ये कडवटपणा असतो. आणि असे लोक ना बरेच तुम्ही पाहत असतात, सतत निगेटिव्ह, सतत निगेटिव्ह. काही सांगितलं तरी ते निगेटिव्हच विचार करत असतात, निगेटिव्हच बोलत असतात. म्हणजे तुम्ही त्यांना काही सांगा, नाही हे असं होणारच नाही, हे असं पॉसिबलच नाही, हा वाईट तो वाईट, अशा पद्धतीनेच बोलत असतात. श्लोक क्रमांक 8, असत्यम प्रतिष्ठम ते जगत आहू अनीश्वरम अपरस्पर संभूतम किम अन्यत काम हेतुकम. या अध्यायातील सर्वात महत्त्वाचा हा श्लोक आहे, कारण मागच्या जवळजवळ 2500 2500 वर्षापासून या पृथ्वीवर बरेच धर्म झालेले आहेत आणि 2500 वर्षामध्ये बरेच हे धर्म निर्माण झालेले आहेत. याआधी पूर्ण विश्वामध्ये सनातन धर्माचाच प्रसार होता, लोक सनातन धर्मालाच मानत होते. पण मागच्या 2500 वर्षामध्ये नवीन नवीन धर्म तयार झाले. असे धर्म जे एका व्यक्तीच्या विचाराने प्रेरित झालेले आहेत. जरी त्या व्यक्तीचे विचार योग्य असले, म्हणजे त्यांचे जे फाउंडर होते त्या धर्माचे, त्यांचे विचार जरी योग्य असले तरी त्या विचारांना मर्यादा होती. मर्यादा का होती? कारण ती एका व्यक्तीच्या त्याच्या स्वतःच्या अनुभवांनी त्यांनी तो धर्म स्थापन करण्याचा विचार त्यांनी आणला आणि त्या विचारांवर त्यांनी नवीन धर्म स्थापन करण्याचा प्रयत्न केला. परंतु एका माणसाच्या विचारांनी जर धर्म स्थापन होत असेल तर त्याला काहीतरी तर मर्यादा असणार, कारण प्रत्येक मनुष्य एवढा काही ज्ञानी नसतो. परंतु या सर्व धर्मातील प्रमुख धर्मगुरू किंवा धर्म ज्यांनी स्थापन केला आहे अशा फाउंडर धर्मगुरूंचं निधन झाल्यानंतर त्यांचे जे अनुयायी जे होते, जे त्यांचे फॉलोअर्स होते, त्यांनी जबरदस्तीने धर्मपरिवर्तन, जबरदस्तीने धर्मनियम आणि विचारांपेक्षा कर्मकांड म्हणजे ज्यांना आपण रिच्युअल्स म्हणतो याच्यावरती जास्तीत जास्त जोर देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ज्या हेतूने या धर्मगुरूंनी, जे फाउंडर धर्मगुरू होते त्यांनी तो धर्म स्थापन केला, ते विचार तर बाजूलाच राहिले, पण त्यांचे जे अनुयायी जे होते, जे फॉलोअर्स होते, त्यांनी त्यामध्ये कर्मकांड घेऊन आले आणि त्यांच्या विचारांपेक्षा कर्मकांडावरच जास्त भर देण्यास सुरुवात केली.
आणि मग काय आलं की आमचा धर्म मोठा, आमचा धर्मगुरू मोठा, आमचाच परमेश्वर मोठा, असे विचार हे असुरी विचार करणारे लोक जे आहेत त्यांच्यामध्ये वाढायला लागले. या असुरी विचारांनी अत्यंत आतंक चालवला आहे. त्यांच्या असुरी वृत्तीचे श्रीकृष्णांनी एकदम खरं वर्णन केलेलं आहे. म्हणजे श्रीकृष्णांच्या काळातही अशा पद्धतीचे लोक होतेच. म्हणूनच भगवद्गीतेचं जे जे सार आहे किंवा भगवद्गीतेमध्ये जे जे अध्याय आहेत, जे जे श्लोक आहेत, ते आजच्या 7500 वर्षानंतरसुद्धा आजच्या काळातसुद्धा तसेच उपयोगाचे आहेत. कारण हे सगळे जे आहेत ते भगवान श्रीकृष्णांच्या काळात ज्या पद्धतीचे लोक होते आजच्या काळात पण तशा पद्धतीचे लोक आहेतच. तर भगवान श्रीकृष्ण असं म्हणतायत की असे आसुरी लोक परमेश्वर सर्व विश्वात चराचरात भरून राहिला आहे या सत्य गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. त्यांचा परमेश्वरावरच विश्वास नसतो. या विश्वात जन्म घेण्याचं कारण फक्त आणि फक्त मुलांना जन्म देणं, मुले पैदा करणं हाच आहे असंच हे लोक मानतात. आता असं मानणारे कोणत्या धर्माचे लोक आहेत हे तुम्हाला माहीत असेलच. परमेश्वर प्रत्येक प्राणीमात्रात, सर्व सृष्टीत, वनस्पती, पृथ्वी, ग्रह, तारे यांच्यामध्ये मुळीच अस्तित्वात नाही आहे. तेव्हा साहजिकपणे पृथ्वीचा, निसर्गातील प्रत्येक वस्तूंचा नाश करण्यास, त्यांचा अमर्याद उपभोग घेण्यास त्यांना स्वतंत्रता मिळते. त्यांच्यामध्ये क्रूरता वाढते. ते प्राण्यांना, माणसांना किंवा स्त्रियांनाही महत्त्व देत नाही. कारण प्रत्येक गोष्टीचा फक्त भोग घ्यायचा, आपल्याला त्याच्यातून काय मिळेल, माझा फायदा काय, माझा फायदा काय, हे सगळं लोकांकडून जबरदस्तीने घ्यायचं, हाच विचार अशा लोकांच्या मनात असतो. असे क्रूर लोक अहितकारी असतात, स्वार्थी असतात आणि शेवटी जगाच्या विनाशासाठीच उत्पन्न होतात. आपला भारत मागच्या 1000 वर्षापासून अशा क्रूर अज्ञानी धर्माच्या लोकांपासून प्रचंड त्रास भोगतोय. या लोकांनी काय केलं की आपली चांगली सुंदर मंदिरही तोडली. आपली मंदिरं किती कलाकुसरीने युक्त होती, तर यांना कलाकुसर नावाची गोष्टच माहिती नाही आहे. माझा, आमचा परमेश्वर, आमचा धर्मगुरू मोठा, आमचा परमेश्वर मोठा, एवढंच त्यांच्या डोक्यात आहे. आणि या मूर्खांनी आपली चांगली धर्म, स्वतःचा धर्म वाढवण्यासाठी आमची मंदिरं तोडली. नालंदासारखं विश्वविद्यालय, लाखो पुस्तकं होती, ती नष्ट केली, ती जाळली. आपल्या अघोरी काम वासनेमुळे स्त्रियांवर अत्याचार केले आणि मुलाबाळांची एखाद्या प्राण्यांप्रमाणे पैदास वाढवून या विश्वाचा सत्यानाश करण्याचा या लोकांनी प्रयत्न केला.
अशा लोकांची संस्कृती म्हणजे अमर्याद खाणं, मैथून करणं, एखाद्या पशुप्रमाणे ते वागतात. त्यांना देश, धर्म, परमेश्वराचं काही एक देणं घेणं नसतं. ते आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी फक्त पैसे कमवावे हेच आपलं कर्तव्य आहे असं वागतात. लोकांवर अन्याय करून ते पैसे कमवतात. श्लोक क्रमांक 13, 14 आणि 15. आसुरी लोक विचार करतात की आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे, माझ्या योजनेनुसार मी ती अजून वाढवीन. आज माझ्याजवळ इतकं धन आहे, उद्या ते मी अजून कसं वाढेल, त्यासाठी ते कोणत्याही थराला जातात. आज हा माझा शत्रू आहे, त्याला मी मारीन, उद्या मी माझ्या बाकी शत्रूंनाही मारीन. मी सर्वात समर्थ मनुष्य आहे, मीच ईश्वर आहे. जेव्हा त्यांना सक्सेस मिळतं त्यावेळेस त्यांचा विचार कुठपर्यंत जातो की मीच ईश्वर आहे, मी कधीच चुका करत नाही, मीच धनाढ्य मनुष्य आहे, माझाच धर्म मोठा आहे, माझ्या आजूबाजूचे लोक माझ्यामुळेच जगत आहेत, सर्व लोक माझ्या अधीन आहेत, मी पाहिजे तेवढी मौज मस्ती करू शकतो, मला विचारणारा कोण? अशा प्रकारे असुरी लोक आपल्या अज्ञानाच्या विचारांमध्ये गर्क असतात. श्लोक क्रमांक 16. परंतु असे असुरी लोक एक दिवस आपणच बनवलेल्या मोहजालामध्ये ते फसून जातात, अनेक चिंतांनी ग्रस्त होतात आणि शेवटी अधोगतीला जातात. कारण धन हे चिरकाल राहणारं नसतं. अन्यायाने जमवलेलं धन कधीतरी संपणारच आहे. आज तुम्ही पाहिलं असेल की भारतावर आक्रमण करणाऱ्या लोकांकडे आपण पाहिलं तर लक्षात येईल की ब्रिटन असो, अफगाणिस्तान असो, पाकिस्तान असो, या देशांची आज हालत काय आहे? भारताने आज जगातील अर्थव्यवस्थेच्या पंक्तींमध्ये 5वा क्रमांक घेतलेला आहे, 5वा, आणि ते केवळ आपल्या आध्यात्मिक शक्तीमुळे. भारताने कधीही कोणत्याही देशावर आक्रमण केलं नाही की कोणत्या देशाला लुटलेलं नाही आहे. तुम्ही कधी ऐकलं आहे की भारताने या देशावर आक्रमण केलं, तिकडच्या लोकांवर अत्याचार केले आणि आपला धर्म पसरवण्याचा प्रयत्न केला आणि तिथून त्या लोकांना लुटून तिथून पैसा, बायका सगळं काही तिथून लुटून आपल्या देशात घेऊन आणले, असं कधी ऐकलं आहे? नाहीच. त्याच्यामुळे भारताची प्रगती जरी या थोड्या काळापुरतं काही परकीय आक्रमण आले असतील, परंतु भारताची प्रगती जर का ओव्हरऑल मागचे 25,000 वर्षामध्ये भारताचा इतिहास घेतला तर फार कमी असे शतकं गेले असतील ज्या ठिकाणी भारताची प्रगती थांबलेली अशा आक्रमकांमुळे. पण भारताची जर का 90% पाहिली असेल प्रगती तर नेहमीच भारत हा प्रगत देशच होता. भारताची आपली GDP ही अख्ख्या जगातल्या GDPपेक्षा नेहमीच जास्त होती.
भगवद्गीतेमध्ये काही ठिकाणी तुम्हाला असे वेगवेगळे शब्द पाहायला मिळतील, जसे नरक आहे, स्वर्ग आहे, पापयोनी वगैरे शब्द आलेले आहेत. आणि हे आणि अशा प्रकारचे जे शब्द आहेत ना, हे वैदिक ग्रंथातून त्यावेळच्या समाजामध्ये आणि चालीरीतीमध्ये आलेले आहेत. त्यांचा अक्षरशः जो शाब्दिक अर्थ कधी आपण घ्यायचा नाही, कारण हे फक्त एक उदाहरण, रूपक म्हणून समजून घ्यायला पाहिजे. कारण bhagavadgita ही पूर्णपणे वैज्ञानिक रहस्यांवर आधारित आहे. मी हे मुद्दामून या ठिकाणी हा विषय घेतो आहे, कारण भगवद्गीतेमध्ये बरेच ठिकाणी नरक, स्वर्ग, पापयोनी वगैरे शब्द आलेले आहेत आणि काही बरेचसे आपल्या समाजामध्ये अतिशहाणे लोक आहेत, ते कदाचित म्हणतील की भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये अशा प्रकारचे शब्द का वापरतायत. bhagavadgita ही मी तुम्हाला सांगतो पूर्णपणे वैज्ञानिक रहस्यांवर, वैज्ञानिक दृष्टीने बनवलेला धार्मिक ग्रंथ आहे. तर पण बऱ्याच ठिकाणी हे जे शब्द वापरलेले आहेत ते एक रूपक, सिम्बॉल म्हणून वापरले आहेत. कुणालाही वाईट बोलताना तू नरकात जाशील अशा पद्धतीचे शब्द वापरतात. तर नरकात जाशील याचा अर्थ काय, तर तू अधोगतीला जाशील, तू जर वाईट वागलास तर तू अधोगतीला जाशील. तर नरक हा शब्द जो आहे तो खरंच नरक आणि स्वर्ग आणि नरक अशा पद्धतीची जी गोष्ट होतेच असते, अस्तित्वात आहेत, हे सांगण्याचा इथे प्रयत्न केलेला नाही आहे. त्याचा अर्थ एक रूपक म्हणून, एक सिम्बॉल म्हणून त्यांनी वापरलेला आहे. वाईट वागणाऱ्या लोकांना अखेरीस त्यांचं वाईट फळ मिळतं आणि चांगल्या वागणाऱ्या लोकांना त्यांचं चांगलं फळ मिळतं. असं सरळ साधं सोपं तत्त्वज्ञान भगवान श्रीकृष्ण इथे सांगतायत. परंतु ते जास्त प्रभावी व्हावं म्हणूनच ते नरक, पापयोनी वगैरे ही रूपकं भगवद्गीतेमध्ये वापरली गेली आहेत. श्लोक क्रमांक 17, आत्मसंभविताः स्तब्धा धन मान मद अन्विताः गजन्ते नाम यज्ञेस्ते दंभेन अविधिपूर्वकम. आजही आपण पाहतो की काही धर्मात जर कोणी त्यांच्या धर्मगुरूबद्दल, धार्मिक पुस्तकांबद्दल खरंच जर सत्य सांगण्याचा प्रयत्न केला तर लगेच निंदा म्हणून त्यांच्यातील काही ढोंगी लोक सामान्य लोकांचे गळा चिरण्यापर्यंतचं काम करतात. त्याबद्दल त्यांना परमेश्वराबद्दल प्रेम मुळीच नसतं. तुम्हाला असं वाटत असेल की परमेश्वराबद्दल भरपूर प्रेम आहे, आदर आहे म्हणून ते लोकांचे गळे चिरतात, किंवा त्यांच्या धर्मगुरूबद्दल त्यांना श्रद्धाही मुळीच नसते. याचं कारण म्हणजे बघा, कोणी जर तुमच्या धर्माबद्दल तुमच्याशी तुमचे काही वाद घालण्याचा प्रयत्न केला की तुमच्या धर्मामध्ये, सनातन धर्मामध्ये ही वाईट गोष्ट आहे, तर आपण काय करतो, त्याच्यावर बरोबर तर्क करण्याचा प्रयत्न करतो की ही वाईट नाही आहे पण याचा खरा अर्थ असा आहे. त्याला आपण त्याबद्दल कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतो आणि तो केलाच पाहिजे.
जर का धर्मामध्ये काही समजा वाईट गोष्टी असतील आणि त्या खरंच वाईट गोष्टी असतील तर त्या सुधारणं आपलंच कर्तव्य आहे. आपल्या मुलाला चांगले संस्कार आपणच लावणार ना. तर आपणच आपल्यातले जे आपल्या धर्मातील समजा कोणत्या कोणी सांगितली ही गोष्ट वाईट आहे आणि ती जर का खरंच वाईट असेल तर ती ॲक्सेप्ट करायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण या लोकांमध्ये तर्क करण्याची बुद्धीच नसते. त्यांना फक्त आणि फक्त गर्व, बढाई, खोटा अभिमान आणि अज्ञान यामुळे ते अशा प्रकारचा अतिरेक करतात. तुम्ही पाहिलं असेल की भारतामध्ये एकेकाळी पूर्ण भारतभर बौद्ध धर्माचा प्रसार झालेला होता. जास्तीत जास्त भारतीय लोक त्यावेळेस आपण हिंदू लोक हिंदू कन्वर्ट होऊन बौद्ध झाले होते. त्यावेळेस आदी शंकराचार्यांनी पूर्ण भारतभर फिरून लोकांना तर्काच्या साह्याने पुन्हा बौद्ध झालेल्या लोकांना पुन्हा हिंदू धर्मामध्ये परत आणलं. त्यांनी कुठेही युद्ध केलं नाही, कोणाचे गळे चिरण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांनी काय केलं तर तर्क केला, लोकांना समजावलं, खरं खरं कारण आपलं जे अद्वैत तत्त्वज्ञान आहे ते लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आणि लोक कन्व्हिन्स झाले. त्यातूनच नंतर पूर्ण भारत पुन्हा हिंदू धर्माकडे वळला. श्लोक क्रमांक 18, श्रीकृष्ण आपल्या अद्वैत तत्त्वज्ञानाचा पुरस्कार करताना इथे सांगतात की असे अहंकारी, गर्व असणारे, कोपिष्ट, मत्सरी स्वभावाचे लोक आपल्या स्वतःच्या आणि इतरांच्या शरीरात असणाऱ्या परमपुरुष आत्म्याचा म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वराचाही द्वेष करतात. ते परमेश्वराचीही निंदा करतात. या लोकांना खऱ्या परमेश्वराची प्राप्ती कधीच होत नाही. त्यांची अखेर वाईटच होते आणि शेवटी ते अधोगतीलाच जातात. काम, क्रोध आणि लोभ हे या तीनही गोष्टी जणू नरकाची द्वार आहेत आणि सर्व मनुष्य जातीने स्वतःला यापासून दूर ठेवलं पाहिजे. माणसाने आपल्या मनाला संयमी आणि शिस्त लावून ठेवलं पाहिजे, तरच माणसाला मनशांती, सुख, सिद्धी प्राप्त होईल. भगवान श्रीकृष्ण हा जो काही खटाटोप करत आहे तो अर्जुनाला अहिंसा शिकवण्यासाठी करत नाही आहे, पण अन्यायाच्या विरुद्ध युद्ध करण्यास ते प्रोत्साहन देण्यासाठी करत आहेत. अतिशय सोप्या शब्दात, सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे काम, क्रोध, लोभ यावर संयमाने वागणं हे सर्व धर्माचं प्रमुख शास्त्र आहे. हे सर्व वेद, पुराण याचं सार आहे. शास्त्र म्हणजे फक्त कर्मकांड, पूजा अर्चना, यज्ञ असं कर्म नव्हे. 21व्या श्लोकात भगवान श्रीकृष्ण सांगतात की काम, क्रोध, लोभ या तीनही गोष्टी मनुष्याच्या जीवनाचा नाश करतात.
त्यामुळे या तीन गोष्टींवर संयम करायला शिकलं पाहिजे. हेच महत्त्वाचं शास्त्र आहे. जो व्यक्ती आपली सर्व कर्तव्य या शास्त्राला सोडून करतो तो मनुष्य कधीच सुखी होऊ शकत नाही. त्यामुळे कोणते कर्तव्य हे शास्त्राप्रमाणे आहे आणि कोणते अकर्तव्य आहे हे ओळखणं, यातील फरक माहिती होणं हे फार महत्त्वाचं आहे. ते जाणूनच आपली सर्व कर्म कर्तव्य आपल्याला करायला पाहिजे. हे मनुष्य तेव्हाच जाणून घेऊ शकतो जेव्हा तो काम, क्रोध आणि लोभ याच्यावरती संयम ठेवू शकतो. आणि संयम म्हणजे पूर्ण मानसिक संतुलन, म्हणजे बॅलन्स वेने आपण वागलं पाहिजे. श्लोक क्रमांक 19. तान अहम द्विषितः क्रूरान संसारेषु नराधमान क्षिपामी अजस्रम अशुभान आसुरीषु एव योनिषु. या श्लोकाचा थोडा अलंकारित भाषेत अर्थ सांगितला गेला आहे. त्याचा जसा लिहिला आहे तसाच अर्थ घेण्याची बिलकुल जरूरत नाही आहे. श्रीकृष्ण सांगत आहेत की द्वेषी क्रूर लोकांना मी असुरी योनीत चिरकालासाठी टाकतो. याचा एक अर्थ असाही होतो की तुमच्यासमोर जर कोणी असुरी प्रवृत्तीचा व्यक्ती असेल आणि जर सूडबुद्धीने तो वाईट कर्म करत असेल, ज्याने तुमचं स्वतःचं, तुमच्या समाजाचं नुकसान वाईट होत असेल, ते त्या ठिकाणी अशा लोकांना दुर्लक्षित करून किंवा अहिंसा दाखवून बिलकुल उपयोग नाही आहे. कारण आपल्याला कर्तव्य आणि अकर्तव्य याची माहिती असली पाहिजे. अशा प्रसंगी आपले कर्तव्य हेच आहे की त्या व्यक्तीला पूर्ण ताकदीने प्रतिकार केलाच पाहिजे आणि हेच युद्धनीती सांगते. श्लोक क्रमांक 21. त्रिविधम नरकस्य इदं द्वारं नाशनम आत्मनः कामः क्रोधः तथा लोभः तस्मात् एतत् त्रयं त्यजेत. बुद्धिमान व्यक्तीने काम म्हणजे अतिवासना, क्रोध म्हणजे राग आणि लोभ म्हणजे अतिस्वार्थ या तिघांचा जर त्याग केला तर त्याचा उद्धार म्हणजे प्रगती होते. हे तीनही जे आहेत ना, काम, क्रोध आणि लोभ, हे नरकात जाण्याचं म्हणजे अधोगतीला जाण्याचं तीन दरवाजे आहेत. जर आपण बॅलन्स म्हणजे संयमित आयुष्य जगलो तो आपोआपच आपलं टेन्शन कमी होतं, आपलं आयुष्य तर वाढेल, निरोगी राहील. आणि लक्षात ठेवा, चांगलं निरोगी शरीरच चांगले विचार करू शकतात.
आजच्या युगात हा श्लोक आपल्या रोजचं जे आपण धकाधुकीचं आयुष्य आहे त्याच्यासाठी किती चफलक आहे, किती फिट बसलेला आहे बघा. शेवटी श्रीकृष्ण अर्जुनाला हेच सांगतात की अर्जुना, तू स्वतः दैवी गुण प्राप्त केलेस, तू ज्ञानी आहेस, तू संयमी आहेस, तुला तुझं कर्तव्य आणि अकर्तव्य, अकर्तव्य म्हणजे वाईट कर्तव्य, यातला फरकही माहीत झालेला आहे. त्यामुळे जे सर्वात योग्य आहे ते जाणून तू तुझं कर्तव्य कर, हेच सर्वात योग्य आहे. अध्याय 16वा इथे समाप्त होते. नेहमीप्रमाणे तुमच्या कमेंट्स, विचार, प्रश्न मला जरूर जरूर कळवा. आपण हे व्याख्यान इंटरॅक्टिव्ह करूया. याच्या पुढचा म्हणजे 28व्या भागामध्ये आपण 17व्या अध्यायाचा, ज्याचं नाव आहे श्रद्धात्रय विभाग योगाचा अभ्यास करणार आहोत. या अध्यायास अर्जुनाच्या मनात एक साधा प्रश्न येतोय, सिंपल साधा प्रश्न अर्जुन विचारतोय. तो भगवान श्रीकृष्णांना विचारतोय, हे कृष्णा, अनेक लोकांची परमेश्वरावर गाढ श्रद्धा असते. सामान्य लोक आहेत आपण सगळे, बरोबर आहे. आपली परमेश्वरावर गाढ श्रद्धा असते. वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण बघा पूजा करत असतो, रोजच्या रोज आरती करतो, परमेश्वराची पूजा करतो, व्यवस्थित करत असतो. परंतु सर्वांनाच आपल्या मनावर काम, क्रोध आणि लोभ याच्यावरती संयम ठेवणं शक्य होत नाही. हे प्रॅक्टिकल प्रश्न आहे. अर्थात जरी परमेश्वरावर श्रद्धा असली आणि चांगलं कर्म करण्याची इच्छा जरी असली तरी अनेक वेळा आपल्या भोवतालची जी परिस्थिती आहे, भोवतालचे जे लोक आहेत त्यांच्यामुळे काम, क्रोध, लोभ याच्यावरचा संयम तुटतो. मग अशा लोकांना त्यांच्या श्रद्धेच्या निष्ठेला काय म्हणायचं? सात्विक, राजसिक का तामसिक? बघा, श्लोक क्रमांक 21मध्ये, या अध्यायाच्या श्लोक क्रमांक 21मध्ये श्रीकृष्ण काम, क्रोध, लोभ याच्यावरती संयम ठेवायला सांगतायत, बरोबर की नाही? मग लगेच पुढच्या अध्यायात अर्जुन त्यांना लगेच प्रतिप्रश्न करतोय. अर्जुन गप्प बसून श्रीकृष्णांनी सांगितलं म्हणून लगेच शांत बसून ऐकून घेत नाही, त्याच्यावर लगेच विश्वास ठेवत नाही, तो प्रश्न विचारून लगेच भंडावून सोडतोय. आता अर्जुनाने श्रीकृष्णांनी सांगितलं काम, क्रोध, लोभ याच्यावर संयम ठेवा, पण लगेच अर्जुनाने त्याच्यावरती प्रश्न विचारला की काम क्रोधावरचा संयम सुटला तर काय म्हणायचं त्याला? आता श्रीकृष्ण <laughs> याला काय उत्तर देतील? अर्जुनाचा प्रश्न सत्य आहे आणि थोडासा खोचक पण आहे. तर आपण भेटूया पुढच्या भागात, अध्याय 17मध्ये, भाग 28मध्ये, ज्याचं नाव आहे श्रद्धात्रय विभाग योग. ओम तत्सत.
bhagavadgita घराघरात पोहोचून घरातील प्रत्येक व्यक्तीने gita वाचलीच पाहिजे या हेतूने संपूर्ण gita सर्वांना समजेल या भाषेत लिहून काढली आणि वैज्ञानिक म्हणजे सायंटिफिक bhagavadgita हे यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. bhagavadgita हा हिंदूंचा एकमेव प्रमुख ग्रंथ आणि भगवान श्रीकृष्ण आपले परमेश्वर धर्मशिक्षक गुरु आहे, हाच विचार रुजावा यासाठी ही चळवळ सुरू करत आहे. उद्देश एकच, देश अखंड राहावा, लोकांमध्ये युनिटी म्हणजे एकता राहावी आणि आपण सर्वजण धर्मप्रेमी, राष्ट्रप्रेमी, निसर्गप्रेमी व्हावे हाच आहे. यासाठीच ही चळवळ पुढे नेण्यासाठी मला तुमचं सर्वांचं सहकार्य हवं आहे. या यूट्यूब चॅनलवरील बेल आयकॉन बटन दाबून जास्तीत जास्त प्रमाणात सर्वांनी सबस्क्राईब करा ही विनंती. या सर्व व्हिडिओंची लिंक आपण कृपया आपल्या मोबाईलमधील सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा, ज्यामुळे सर्वजण gita ऐकतील, पाहतील आणि ही चळवळ पुढे जाईल. तुम्ही आणि मी आपण सर्वजण मिळून अनेक उपक्रम राबवू शकतो. या आपण सर्व भगवद्गीतेचे सेवक बनूया. तुमच्या सर्वांकडून भरपूर सजेशन्स, विचार आणि प्रश्न पाहिजेत. मी माझ्याकडून सर्वांना उत्तर देण्याचा प्रयत्न करणारच आहे. तुमचे विचार मला व्हॉट्सअप, ईमेलवर पाठवा. आपण सर्व gita वाचून अध्ययन करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणारे gita सेवक बनूया. चला, ही चळवळ पूर्ण भारतभर, विश्वभर पोहोचूया. नमस्कार.